नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट होणारा पोह्याचा पराठा. पोहे तर आपण नेहमीच बनवतो, पण या पोह्याच्या पराठ्यामध्ये आपण अजून काही भाज्याही ॲड करू शकतो, जसे की मुलांच्या टिफिनसाठी होतो आणि सकाळच्या ब्रेकफास्टसाठी हेल्दी नाश्ता होतो. पाहूयात. पोह्याचा पराठा बनवण्यासाठी मी इथे वाटीभर पोहे घेतले आहेत. आता पोहे आपण एका भांड्यात काढून घेऊयात. पोहे निवडून घेतलेत. पोहे आता धुवून घेऊयात. तर इथे मी भांड्यातच पाणी घालून असं हे धुवून घेते. तुम्ही हवं तर एखाद्या चाळणीमध्येही हे पोहे धुवून घेऊन पाणी निथळून घेऊ शकता. तर मी असं एका भांड्यात काढून घेतले पोहे आणि सर्व पाणी यातील निथळून घेतलं आणि पाणी निथळल्यावर थोडेसे पोहेही भिजतील. तर तोपर्यंत आपण इथे काही भाज्या पाहूयात. तर मी इथे दोन साल काढलेले बटाटे घेतले आहेत. तर बटाटे आपण आता मॅश करून घेऊयात. तर बटाटे आपण मॅशरने असे मॅश करून घ्यायचे. मी या खलबत्त्यातली मुसळीनेच असं हे बारीक असा ठेचा करून घेतला याचा बटाट्याचा. तुम्ही हवं तर मॅशरने मॅश करून घ्या. तर आता हे मॅश केलेल्या बटाट्यामध्ये घालायचे आपल्याला हे भिजून गेलेले पोहे. तर हे पहा, पोहे मस्त भिजले आहेत. तर तुम्हाला असं चुरून दाखवते मी. तर असे हाताला चिपकत आहेत आणि याचा एक गोळा बांधला जातोय. तर असे पोहे मस्त भिजले गेले आहेत. एक पाच ते दहा मिनटं भिजवले पोहे तरीही काही हरकत नाही. तर मस्त असा पोहेचा गोळा होतोय. आता यात घालूया अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा. त्यानंतर घालूया यात एक ते दीड चमचा एवढे बेसन पीठ आणि सोबतच रवा घेतलाय. तर मी इथे अर्धी वाटी एवढा रवा ॲड करून घेतेय आणि थोडासा चाट मसाला, त्यानंतर अर्धा चमचा एवढे जिरे पूड, अर्धा चमचा एवढी लाल तिखट, तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. त्यानंतर घेतली पाव चमचा हळद आणि आता यात घालूया चवीनुसार मीठ. तर मी अर्धी वाटी रव्यासोबतच एक पाव वाटी गव्हाचं पीठ देखील यात ॲड केलं. तो व्हिडिओ माझा स्किप झाला, माफ करा. आता वरून चिरलेली कोथिंबीर घातली आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर इथे आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये, या भाज्यांसोबतच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तुम्ही हवं तर यामध्ये पालकाची भाजी देखील चिरून ॲड करू शकता किंवा बारीक अशी चिरून मेथीची भाजीसुद्धा, किंवा अजून तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये भाज्या ॲड करू शकता. तर यामध्ये आपण काय काय जिन्नस घेतले आहेत याची सर्व लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता सर्व कणकेच्या गोळ्यासारखं हे पीठ चुरून घेतलं, एकजीव करून घेतला हा गोळा आणि त्यातूनच एक चपातीच्या गोळ्यापेक्षाही थोडासा मोठा गोळा घेतला आणि मी इथे प्लॅस्टिकची पिशवी वापरली, कट करून घेतली, त्यावर थोडंसं गव्हाचं पीठ घालून घेतलं आणि त्यावर हा गोळा ठेवला आणि वरून पुन्हा एक प्लॅस्टिकची पिशवी ठेवून बेलण्याने असं आपल्याला लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. हे पहा, तर असं अलगद हाताने आपल्याला प्लॅस्टिक असं सरकवत सरकवत या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. तर ह्या थोड्याशा चिरा दिसतात आजूबाजूने, हे पहा.
तर आपल्याला जर अजून असं मस्त गोलसर हवा आहे हा पराठा तर आपण हा पराठा एका प्लेटने किंवा एका डब्याच्या मदतीने असा कट करून घ्यायचा. एकदम आपल्याला गोल पराठे हवेत तर, कारण आपण पोहे घातले म्हणून थोडंसं हे चिरतं आजूबाजूने. तर मी या पद्धतीने एका प्लेटच्या मदतीने असं कट करून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा पराठा कट झाला, एकदम गोल झाला आहे. आता पराठा असा काढून घ्यायचा आणि तव्यावर थोडंसं तेल घालायचं. तुम्ही हवं तर बटर, तूप काही घालू शकता. तेल घातल्यानंतर आता पराठा घालून घेऊयात. तर मी इथे गॅस मध्यम आचेवर करून पराठा भाजून घेऊयात. तर आजूबाजूने थोडंसं तेल सोडायचं आणि मग उलथाण्याने उलट पालट करून थोडंसं शेकून घ्यायचं. तर मी चारही बाजूने असा हा पराठ्याला तेल घालून घेतले आणि आता उलट बाजूने पहा किती मस्त आणि सुरेख रंग आला आहे, तुम्ही पाहू शकता. पुन्हा असं दोन ते तीन वेळा उलट बाजूने शेकून घ्यायचा. हे पहा उलट पालट करून मस्त असा तेल सोडून किंवा साजूक तूप किंवा बटर सोडून तुम्ही हा पराठा असा शेकून घेऊ शकता. तर आता दोघंही बाजूने मस्त पराठा भाजून घेतला आणि मस्त चटपटीत असा हा पराठा होतो. सॉस सोबत पण मस्त लागतो खायला. तर दोघं बाजूने उलथाण्याच्या मदतीने असा शेकून घ्यायचा आहे. हे पहा, तर यामध्ये लागेल तसं गव्हाचं पीठ ॲड करून मस्त असा पराठा लाटून घ्यायचा. तर मी इथे दोघं बाजूनी शेकून घेतला आणि गरमागरम पराठा हे पहा तयार आहे. तर दुसराही पराठा तुम्हाला दाखवते मी. तर त्या पद्धतीनेच आपण कणकेच्या गोळ्यासारखा गोळा घ्यायचा. पुन्हा थोडंसं हाताला तेल लावून घेऊ शकता. आता तेलाचं दाखवते तुम्हाला. तर प्लास्टिकच्या पिशवीवर मी असं तेल लावून घेतलं थोडंसं आणि मग पुन्हा दुसऱ्या वरच्या कागदालाही प्लास्टिकच्या तेल लावून घेतलं आणि तेलाने सुद्धा असा लाटून घ्यायचा. तुम्हाला नसेल कणिक घालून पराठा लाटायचा तर तुम्ही असं तेलाच्या मदतीने लाटून घेऊ शकता. तर मी इथे हा दुसरा पराठा तुम्हाला तेलाने कसा होतो त्यासाठी लाटून दाखवते. गव्हाचं पीठ घालून कोरडं पिठाने मस्त असे पराठे लाटले जातात आणि तेलाने सुद्धा. हे पहा, तर तेलाने अजिबात आपल्याला कुठेही असं पीठ दिसत नाही. तर पुन्हा आपण तसंच कट करून घेऊयात पराठा आणि आजूबाजूचं जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे ते काढून घेऊयात. तर हे पहा मस्त असा गोल पराठा झाला आहे. पुन्हा तव्यावर तेल किंवा बटर घालून घ्यायचं आणि पराठा टाकून घेऊयात. गॅस मध्यम आचेवर करून पराठा असा सोडून घ्यायचा. तर हे पहा या पद्धतीने आजूबाजूने थोडंसं तेल सोडायचं आणि मस्त उलटपालट करून दोघीही बाजूनी पराठा आपण भाजून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा रंग येतो आणि खायलाही हे पराठे मुलांना फार आवडतात. तुम्ही सॉससोबत किंवा कुठल्याही हिरव्या चटणीसोबत, लाल चटणीसोबत खाऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठी बनवत असाल तर नक्की यामध्ये अजून पालक, मेथी आणि फ्लावरही किसून तुम्ही घालू शकता. तर मस्त असा पराठा तयार होतो मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या ब्रेकफास्टसाठीही. तर मी दोघंही बाजूने असा पराठा उलटपालट बाजूनी शेकून घेतला. किती मस्त सुरेख रंग आला आहे. आता पराठा आपण काढून घेऊयात. एक पराठा मी पिठी लावून बनवला आणि एक पराठा तेलाचा बनवला. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व पराठे बनवून घेते आहे. पिठी लावून बनवलं तर वरून थोडंसं असं चमच्याने तेल लावून घ्यायचं आणि तेलाचा असेल तर हवं तर दोघं बाजूने तूप, तेल, बटर लावून तुम्ही पराठा असा शेकून घेऊ शकतात. तर सर्व पराठे इथे मी बनवून घेत आहे. तर मस्त अशी चटपटीत रेसिपी आहे. सोप्या पद्धतीने गरमागरम आपले पोह्याचे पराठे तयार आहेत. तर साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारा ब्रेकफास्ट. पोहे आपल्याला जास्त वेळ भिजवायचा सुद्धा नाही, धुवून घेतले तेव्हाच पोहे बरेच असे भिजून जातात. आणि तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ, रवा, बेसन पीठ जे हवं ते ॲड करू शकतात. आणि मस्त असा बटाट्याचा पराठा तयार झाला आहे, बटाटे पोह्याचा पराठा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.